नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्पेशल म्हणजे रामफळाची बासुंदी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. बघा, मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि मी दुधाला आटवून घेणार आहे थोडंसं. आणि त्यानंतर मी रामफळ घेतलेलं आहे, पुरं सगळं आहे हे. तर मी याचे दोन काप करणार आहेत. बघा, मी दोन भाग केलेले आहेत. तर हे रामफळ मोठं असल्याने मी एकच भाग घेणार आहेत आणि एक भाग घेणार नाही. बघा, मी चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पूर्ण काढून घेणार आहेत आणि काढल्यानंतर मी एका बाउलमध्ये टाकणार आहेत. बघा, मी अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत आणि यामधल्या बियासुद्धा मी काढून घेणार आहेत. बघा, दूधसुद्धा दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे. बघा, दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे. तरी मी यामध्ये दूध सतत ढवळत राहणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी यामधला गर काढून घेतलेला आहे आणि तो एका बाउलमध्ये टाकलेला आहे आणि यामधल्या बियासुद्धा मी काढून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण गर काढून घेतलेला आहे आणि बियासुद्धा काढलेल्या आहेत आणि दुधाला सुद्धा उकळी फुटलेली आहेत आणि दूधसुद्धा आटवलेलं आहे. तर यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकत आहे. ते सुद्धा छान एकजीव करून घेणार आहे. साखर टाकल्यानंतर सुद्धा मी पाच मिनटं चमच्याने ढवळून घेणार आहेत. बघा, दूध छान असं मस्त आटून झालेलं आहे. तर यामध्ये मी आधीसुद्धा वेलची पूड टाकलेली आहेत आणि थोडीशी नंतर टाकत आहेत. तर छान असं मस्त ढवळून घ्यायचं. याला आपण रामफळाची रबडीसुद्धा म्हणू शकतो किंवा बासुंदीसुद्धा म्हणू शकतो. बघा, यामध्ये मी काजू आणि बदामचे कापसुद्धा टाकणार आहेत आणि काजू बदामचे काप टाकल्यानंतर परत चमच्याने ढवळून घ्यायचं आणि याला बघा, मी काजू बदाम टाकल्यानंतर दुधाला पूर्ण थंड झाल्यावर रामफळाचा गर यामध्ये टाकणार आहे. बघा, पूर दूध पूर्ण थंड झालेलं आहे. तर रामफळाचा गर यामध्ये मी ॲड करणार आहेत पूर्ण.
तर रामफळाची रबडी ही खाण्यासाठी एकदम टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण गर दुधामध्ये टाकून घेणार आहेत. बघा, तर यामध्ये मी पूर्ण गर ॲड केलेला आहे. तर चमच्याच्या साहाय्याने पूर्ण गाठा मी मोडून घेणार आहेत, नाहीतर रामफळाच्या गाठा त्यामध्ये तयार होतील आणि आपली बासुंदी किंवा रबडी खाण्यासाठी चवीला चांगली लागणार नाही. तर बघा, तोंडाला पाणी सुटेल अशी रबडी तयार होणार आहे. बघा, मी रामफळाचा गर टाकल्यानंतर सुद्धा मी थोडं अजून थंड होऊ देणार आहे, जेणेकरून रबडीसुद्धा खाण्यासाठी टेस्टी लागते आणि ते सुद्धा घट्ट होते छान अशी. तर ही रामफळाची रबडी किंवा बासुंदी मुलांना खूप आवडते आणि त्यामध्ये मी काजू आणि बदाम टाकल्याने सुद्धा मुलांना अगदी छान अशी खाण्यासाठी टेस्टी लागते. बघा, रामफळाची रबडी किंवा बासुंदी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर बघा, किती घट्ट अशी तयार झालेली आहे. तर मी एका बाऊलमध्ये म्हणजे छोट्या वाटीमध्ये तुम्हाला टाकून दाखवणार आहे. तर ही रबडी तुम्ही आता खाऊ शकता. बघा, तोंडाला पाणी सुटेल अशी रबडी छान अशी तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. बघा.
बघा, रामफळाची रबडी किंवा बासुंदी तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.